आपण पाहत आहात बहुजन आवाज संत शिरोमणी रविदास महाराज यांनी चौदाव्या शतकामध्ये सर्व समाजाला एक होण्याचा आणि समानतेचा संदेश दिला त्या संतांची जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्याचं आवाहन आम्ही आमच्या सर्वकार समाजाला केलेला आहे आणि त्यामध्ये सर्व आंबेडकरवादी विचारसरणीचे सर्व जे समाज बांधव आहेत त्यांना या जयंतीमध्ये समावेश समावून घेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत शहरामध्ये काय काय जयंतीनिमित्त शहरामध्ये अकरा तारखेला मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलं आहे मोटरसायकल रॅली रामनगर क्रांती चौक भडकल गेट ते संभाजी पुतळा एन नाईन शिडको गनायन शिडको येथे मंदिरावर रविदास महाराजांच्या मंदिरावर त्याचं विसर्जन होणार आहे संध्याकाळी अरुण खरात यांच्या गा, गीत गायनाचा भजनावलीचा कार्यक्रम आहे तो ऑर्केस्ट्राच आहे त्यामध्ये रविदास महाराजांची गीते आणि भीमगीते समाविष्ट असणार आहेत बारा तारखेला सकाळीपासून शहरातील विविध भागामध्ये शहरालगतचेच भाग सुद्धा वाळूज महानगर बजाजनगर त्यानंतर सातारा परिसर शहरातील रोहिदासनगर एन नाईन शिडकोचे शिडको जवाहर कॉलनी मोंढा रोहिदासपुरा आणि विशेष करून पदमपुरा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहेत त्यामध्ये स्पर्धा वक्तत्व स्पर्धा समाज उपयोगी जे आहेत खेळ आहेत रक्तदान शिबिर या निमित्तानं आयोजित करण्यात आलेले आहेत मुख्य मिरवणुकीचं उद्घाटन कोणाच्या हस्ते बारा तारखेला पाच वाजता क्रांती चौक येथून मुख्य मिरवणूक निघणार आहे मुख्य मिरवणूक ही शोभायात्रेच्या स्वरूपात आम्ही काढण्याचा प्रयत्न करणार आहोत त्या मिरवणुकीचं उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे शिरसाट साहेब यांच्या हस्ते होणार आहे मुख्य मिरवणुकीचा मार्ग कसा चौकामध्ये मुख्य मिरवणुकीचा मार्ग क्रांती क्रांती चौकात पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर क्रांती चौक पैठण गेट बाराबाई ताजिया आणि औरंगपुरा येथे महात्मा फुले पुतळा या ठिकाणी ते विसर्जन होणार आहे कोण कोण उपस्थित आहे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये Uh, कार्याध्यक्ष केंद्रीय समितीचे कार्याध्यक्ष मदन भगुरेजी आमचे uh, कोषाध्यक्ष उमरेजी त्याशिवाय संजय चिक्षे साहेब उपस्थित आहेत समाज बांधवांना काय आवाहन करणार समाज बांधवांनी महाराजांची जयंती अत्यंत उत्साहामध्ये शिस्तच दर्शन दर्शन करून आणि अत्यंत आनंदात साजरी करावी असं मी समाज बांधवांना आवाहन करतो